नमस्कार मंडळी, पोलीस भरती दोन हजार पंचवीस करता आपण या चॅनलवर P Y Q series cover करणार आहे. आता पी वाय क्यू सिरीजमध्ये मागील तीन वर्षाच्या प्रश्नपत्रिका दोन हजार अठरा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत ज्या काही पोलीस भरती झाली असेल तर सर्व पोलीस भरतीची प्रश्नपत्रिका आपण घेणार आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये वीस प्रश्न राहतील. वीस प्रश्नासोबत त्याचे स्पष्टीकरण राहणार. स्पष्टीकरणामध्ये तुमचे पन्नास प्रश्न कव्हर होतील, ही माझी गॅरंटी आहे. फक्त मन लावून प्रश्न पहा, व्हिडिओ पहा. वाटत असेल तर नोट्स काढा, नाही वाटत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला फॉलो करा, त्यामध्ये तुम्हाला याची पी डी एफ मिळून जाईल. चला तर मग सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. पहा, जो अंबरी उफळता खुर लागला आहे तो चंद्रमा निज तन्वरी डाग लाहे. ही एक काव्यपंक्ती आहे आणि या काव्यपंक्तीतला अलंकार ओळखा असं म्हटले आहे. ऑप्शनमध्ये आहे उपमा, अतिशयोक्ती, उत्प्रेक्षा आणि रूपक अलंकार. तर विद्यार्थी मित्रांनो, याचा अर्थ समजून घ्या आधी. या ओळीमध्ये घोडा इतका वेगवान धावतो किंवा इतका उंच उफळतो की त्याचा खूर आकाशाला लागल्याने चंद्रावर डाग पडला आहे, असे या ओळीचे अर्थ होते. ठीक आहे, तर या ओळीमध्येच तुम्हाला, याच्या स्पष्टीकरणामध्येच तुम्हाला समजते की जे वाक्याची कल्पना आहे, ज्या वाक्यात या काव्यपंक्तीत कल्पना केलेली आहे ती अतिशयोक्ती आहे. ठीक आहे, याचा अर्थ या काव्यपंक्तीचा जो अलंकार आहे तो होणार आहे अतिशयोक्ती अलंकार. अतिशयोक्ती अलंकार म्हणजेच काय, तर हे प्रत्यक्षात शक्य नसले तरी वाढवून फुगवून सांगितल्या असल्यामुळे त्याला अतिशयोक्ती अलंकार असे म्हणतात. तर विसरू नका. पहा पुढचा प्रश्न. दहा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये खूप वेळा आला असेल. महाराष्ट्र राज्याला एकूण किती किलोमीटर सागरी किनारा लाभलेला आहे? ऑप्शनमध्ये आहे सहाशे वीस, सातशे वीस, पाचशे सोळा, बाराशे चौदा. तर उत्तर आहे मित्रांनो, सर्वांना माहित आहे सातशे वीस किलोमीटर हे आपलं उत्तर आहे. आता सातशे वीस किलोमीटर आपल्या उत्तरामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो की या किनाऱ्याला कोकण किनारा असेही म्हणतात, कारण की तुम्हाला माहित आहे की महाराष्ट्राच्या पश्चिम दिशेला संपूर्ण समुद्र किनारा हा लागलेला आहे. ज्यामध्ये कोणते कोणते जर जिल्हे विचारले तर तुम्हाला सांगता आले पाहिजे. पहिला जिल्हा म्हणजे जो ठाण्यापासून वेगळा झाला आहे पालघर, दुसरा आहे ठाणे, तिसरा आहे मुंबई शहर, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर, लक्षात ठेवायचे. नंतर आहे रायगड, रायगड, नंतर आहे रत्नागिरी, रत्नागिरी, नंतर आहे सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग. ठीक आहे, तर हे जिल्हे आपल्या या महाराष्ट्राच्या पश्चिम दिशेने समुद्र किनाऱ्याला लागलेले आहे. तर किती किलोमीटरचा किनारा आहे? तर सातशे वीस किलोमीटरचा. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस म्हणजेच रेझिंग डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शनमध्ये आहे आठ मार्च, दोन जानेवारी, एक मे आणि पंधरा ऑगस्ट. तर विद्यार्थी मित्रांनो, याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन जानेवारी. आता का हा दिवस साजरा केला जातो? तर लक्षात घ्या, दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी, दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी भारताचे तत्कालीन त्या काळचे पंतप्रधान कोणते कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू हे त्यावेळेस पंतप्रधान होते आणि त्यांच्या हस्ते महाराष्ट्र पोलीस दलाला महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान करण्यात आला होता. आणि या ऐतिहासिक घटनेचे स्मरण म्हणून हा दिवस आपण स्थापना दिवस म्हणून साजरा करतो. त्यालाच आपण रेझिंग डे सुद्धा असं म्हणतो. लक्षात ठेवायचे आहे, या दिवशी आपण उद्देश घेऊन चालतो की पोलीस दलाचा गौरव केला जातो आणि समाजातील नागरिकांमध्ये पोलिसांच्या कार्याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी विविध उपक्रम या दिवशी आपण साजरे करतो. ठीक आहे, तर हे सुद्धा लक्षात ठेवायचे आहे. पुढचा प्रश्न पहा, भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती कोण? ऑप्शनमध्ये आहे महर्षी धोंडो केशव कर्वे, पांडुरंग वामन काणे, लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर. तर उत्तर आहे मित्रांनो महर्षी धोंडो केशव कर्वे यांना भारतरत्न पुरस्कार हा मिळाला आहे आणि ते व्यक्ती महाराष्ट्रातील पहिले भारतरत्न मिळवणारे व्यक्ती ठरले होते. ठीक आहे, आता यांच्याबद्दल बोलायचं झालं तर हा पुरस्कार एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये देण्यात आला. ठीक आहे, लक्षात ठेवायचे आहे. आणि त्यांच्या वयाच्या शंभरव्या वर्षी हा त्यांना सर्वोच्च पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. आणि तुम्हाला माहित असेल त्यांचे जे कार्यक्षेत्र होते ते होते महिलांचे शिक्षण, त्यांचे हक्क आणि विधवा पुनर्विवाह यासारख्या सामाजिक सुधारणांना ते महत्त्व देत होते. ठीक आहे, पुढचा प्रश्न, ग्रामगीता कोणी लिहिली? ग्रामगीता कोणी लिहिली? ऑप्शन आहे संत तुकडोजी महाराज, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव. सर्वांना माहित असेल पर्याय क्रमांक एक संत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता लिहिली. हा ग्रंथ तुम्हाला माहीत असेल, ग्रामसंस्कृती, अंधश्रद्धा निर्मूलन, सामूहिक जीवन आणि आत्मसंयमानाचे जे आयुष्य असते ते जगण्यास महत्त्व सांगते, तर त्यालाच आपण ग्रामगीता असे म्हणतो. आणि ग्रामगीता कोणी लिहिली तर संत तुकडोजी महाराज यांनी. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? तो ऑप्शनमध्ये राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, उपपंतप्रधान. तर राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? तर हे भारताचे उपराष्ट्रपती असतात, पर्याय क्रमांक दोन. आता तर विद्यार्थी मित्रांनो, जी व्यक्ती उपराष्ट्र उपराष्ट्रपती म्हणून निवडली जाते ती आपोआप राज्यसभेचे सभापती पद धारण करते. आणि जर तुम्हाला या संबंधित कलम विचारले, म्हणजेच राज-, भारतीय राज्यघटनेत कोणत्या कलममध्ये भारताचे उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध सभापती असतो असे उल्लेख आहे, तर लक्षात ठेवायचे कलम एकोणनव्वद. ठीक आहे. आणि त्यांचे कार्य काय, तर ते राज्यसभेचे कामकाजाचे अध्यक्षस्थान भूषव-, भूषवितात आणि सभागृहाचे कामकाज नियमानुसार चालवतात. ठीक आहे, पहा पुढचा प्रश्न पाहू. पहा, भारतातील सर्वात जास्त जूट उत्पादक राज्य कोणते? ऑप्शनमध्ये आहे गुजरात, तामिळनाडू, पश्चिम बंगाल, बिहार. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, पश्चिम बंगाल. तर भारतामध्ये प्रथम क्रमांक राज्य हे पश्चिम बंगाल आहे. या भारत हे राज्य भारतातील एकूण जूट उत्पादनात पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त योगदान पश्चिम बंगालचे या उत्पादनात आहे. आणि या पश्चिम बंगालमध्ये सुपीक गाळाची माती सुपीक गाळाची माती आणि भरपूर पर्जन्यमान असल्यामुळे या पिकासाठी अत्यंत ते अनुकूल आहे. सोबतच दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकाचा जर विचारलं तुम्हाला तर लक्षात ठेवायचे आहे पश्चिम बंगाल नंतर लागतो आसामचा नंबर आणि नंतर आहे बिहार राज्य. ठीक आहे, या राज्यांमध्ये जूट उत्पादन जास्त प्रमाणात होते आणि प्रथम क्रम-, प्रथम क्रमांकावर पश्चिम बंगाल हे आहे. पुढचा प्रश्न पहा, ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? आणि हा प्रश्न खूप वेळा आपल्या पोलीस भरतीमध्ये आलेला आहे. ग्रॅमी पुरस्कार ऑप्शन आहे नाटक, चित्रपट, क्रीडा, संगीत. तर पर्याय क्रमांक चार, संगीत क्षेत्राशी संबंधित ग्रॅमी पुरस्कार हा दिला जातो. या क्षेत्रामध्ये दरवर्षी संगीताच्या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कलाकार, संगीतकार, गीतकार, रेकॉर्डिंग करणारे यांच्यासारख्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. याची सुरुवात आहे मित्रांनो ग्रॅमी पुरस्काराची, ती झाली ती चार मे एकोणीसशे एकोणसाठला.
चार मे एकोणीसशे एकोणसाठला. आणि या पुरस्कारामध्ये नव्वदहून अधिक नव्वदहून अधिक शैलीच्या श्रेणीमध्ये पुरस्कार दिला जातो, जसे record of the year, album of the year, song of the year आणि best new artist of the year अशा प्रकारचे अवॉर्ड या ग्रॅमी पुरस्कारामध्ये दिले जाते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? आता असे प्रश्न सुद्धा परीक्षेमध्ये येतात आणि आपण कन्फ्यूज न व्हायचे. राज्य प्राणी विचारलाय, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? ऑप्शन आहे वाघ, सिंह, शेकरू, हरिण. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, शेकरू. शेकरूलाच काय म्हणतात तर रेटू रॅटुफा इंडिका, रॅटुफा इंडिका म्हणून सुद्धा शेकरू या प्राण्याला शास्त्रीय नाव आहे रॅटुफा इंडिका. ठीक आहे. आणि याला उडणारी खार सुद्धा म्हणतात. उडणारी खार खार का म्हणतात? ती खार उडते का? नाही, तर ती एका झाडावरून दुसऱ्या झाडावर लांब उड्या मारू शकते, म्हणून तिला उडणारी खार असे म्हणतात. पहा पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील अष्टविनायकांच्या आठ स्थानांपैकी पाच स्थाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? ऑप्शन आहे अहमदनगर, रायगड, रत्नागिरी, पुणे. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, पुणे. तर पुण्यामध्ये अष्टविनायकापैकी पाच मंदिरे पुणे जिल्ह्यात आहेत. कोणते कोणते? तर एक मोरेश्वर मोरगाव पुणे, दुसरे चिंतामणी थेऊर पुणे, तिसरे महागणपती रांजणगाव पुणे, चौथे विघ्नेश्वर ओझर पुणे आणि पाचवे गिरिजात्मज लेण्याद्री पुणे. हे पाचही गणपतीचे हे पाचही गणपतीचे मंदिर पुण्यामध्ये आहे. ठीक आहे. आता राहिले तीन मंदिरे, तर ते कुठे कुठे आहेत? तर एक आहे अहमदनगर जिल्हा म्हणजेच अहिल्यानगर जिल्हा, सिद्धिविनायक सिद्धटेक, आणि दुसरे आहेत रायगडमध्ये बल्लाळेश्वर पाली आणि तिसरे आहे वरदविनायक महाड रायगड. ठीक आहे. तर म्हणजेच रायगडमध्ये दोन आहे, एक अहिल्यानगरमध्ये आहे आणि पाच पुण्यामध्ये गणपतीचे मंदिरे आहेत, ज्यांना आपण अष्टविनायक म्हणून ओळखतो. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता? हा सुद्धा प्रश्न तुम्ही खूप वेळा पाहिला असेल. ऑप्शनमध्ये मुंबई शहर, लातूर, गोंदिया, वर्धा. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, मुंबई शहर. तर तुम्हाला माहित असेल मुंबई शहराचे अंदाजे जे क्षेत्रफळ आहे ते आहे एकशे एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर. ठीक आहे, एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर क्षेत्रफळ आहे. आणि सोबतच या जिल्ह्यामध्ये कोणत्याही तालुका आहे का? नाही. जिल्हा परिषद आहे का? नाही. जर तुम्हाला या उलट प्रश्न आला, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता, तर आताच आपण पाहिलंय अष्टविनायकांपैकी एक मंदिर आहे ज्याचे नाव आहे अहिल्यानगर.
ठीक आहे, लक्षात ठेवायचे आहे, हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे क्षेत्रफळाने जिल्हा आहे. आणि ज्याचे क्षेत्रफळ जर विचारले तर लक्षात ठेवायचे सतरा हजार अठ्ठेचाळीस चौरस किलोमीटर. पहा पुढचा प्रश्न, दोन अंकी संख्यांमध्ये सात हा अंक किती वेळा येतो? आता असे दोन अंकी संख्येमध्ये कोणताही अंक जर विचारला तर लक्षात ठेवायचे आहे किती येणार, एकोणीस वेळा. ठीक आहे, सोपा आहे. पुढचा प्रश्न, एका रांगेत प्रत्येकी दहा फूट अंतरावर एक झाड आहे. प्रत्येकी दहा फूट अंतरावर एक झाड आहे, तर पाचव्या व पहिल्या झाडातील अंतर किती फूट असेल? आणि आपण काय करतो, दहा फूट आहे, पाचवा विचारलाय तर दहा पाचवी पन्नास, पहिला ऑप्शन आहे पन्नास आणि उत्तर क्लिक करतो, हे चुकीचं होणार. पहा पाच झाडे लावले आहेत आणि दहा फुटाचे अंतर आहे, तर दहा वीस तीस आणि चाळीस, तर चाळीस फुटाचे अंतर हे पहिल्या आणि पाचव्या झाडाच्या मधात राहणार. पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, पर्यायी उत्तरातील शुद्ध शब्द कोणता? ऑप्शन आहे अधीक्षक, अधीक्षक, अधिक अधीक्षक आणि अधीक्षक. तर खूप बारीक बदल करून आपला शब्द देतात ऑप्शनमध्ये, तर लक्षात ठेवायचे आहे. अधीक्षक म्हणजे काय असते, एक मोठा अधिकारी, मोठा अधिकारी मोठी वेलांटी. कुठे आहे? दोन ठिकाणी, इथे आणि इथे. आपण अधीक्षक म्हणतो, कधी अधीक्षक म्हणतो का? नाही. तर पर्याय क्रमांक एक उत्तर राहणार अधीक्षक हे शुद्ध शब्द आहे. पुढचा प्रश्न, दिग्मूढ होणे म्हणजे काय? दिग्मूढ होणे म्हणजे काय? ऑप्शनमध्ये आहे भ्रम निसार होणे, मरण पावणे, दुर्लक्ष होणे आणि काय करावे ते न सुचणे. तर लक्षात घ्या, दिग्मूढ म्हणजे पर्याय क्रमांक चार, काय करावे ते न सुचणे. आता या शब्दाचा अर्थ पाहू आपण, दिग आणि मूढ. मूढ म्हणजे काय असते तर गोंधळलेला, गोंधळलेला. ठीक आहे, लक्षात ठेवायचे आहे. आणि दिग असं जर आला शब्द तर त्याला म्हणतात दिशा. जो दिशा गोंधळलेला आहे, ज्याला काय करावे ते सुचत नाही आहे. जसे पोलीस भरती द्यायची आहे, पोलीस भरती द्यायची आहे पण अभ्यास कसा करावा सुचत नाही आहे, आपण शून्यात आहो, पुढे कसे जायचे सुचत नाही आहे, म्हणजेच काय होते, दिग्मूढ होणे. आणि ज्या विद्यार्थ्यांना गणितामध्ये भीती किंवा कठीण वाटते त्यांनी अंक अक्षर, अंक अक्षर या चॅनलवर जाऊन, अंक अक्षर या चॅनलवर जाऊन बेचाळीस मिनिटाचा व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओवर तुम्हाला सांगितले आहे की गणिताचा बुद्धिमत्तेचा अभ्यास कशा प्रकारे करावा जेणेकरून तीन महिन्यामध्ये, फक्त तीन महिन्यामध्ये तुम्ही गणितामध्ये टॉप करू शकाल. एकदम व्यवस्थित व्हिडिओ पहा, तुम्हाला तुमचा अभ्यास कळून जाईल.
पुढचा प्रश्न, पेशवा, कामगार, खाकी, पोशाख हे शब्द कोणत्या भाषेतून आलेले आहेत? ऑप्शन आहे कन्नड, अरबी, फारसी यापैकी नाही. तर उत्तर आहे मित्रांनो फारसी. तर पेशवा, कामगार, खाकी, पोशाख हे शब्द फारसी भाषेतून आलेले आहे. यासारखेच आणखी खूप सारे शब्द आहेत जे परीक्षेमध्ये विचारले जातात, जसं सरकार, हवालदार, जमीन, दरबार, महिना, शाहीर. तर हे सुद्धा फारसी भाषेतून आलेले शब्द आहेत. पुढचा प्रश्न, दोन शब्द जोडताना कोणते चिन्ह वापराल? दोन शब्द जोडताना विचारलाय. जर दोन शब्द जोडताना विचारले असेल तर लक्षात ठेवायचे आहे ऑप्शन क्रमांक चार संयोग चिन्ह. आणि दोन वाक्य जोडताना विचारलं तर अपसरण चिन्ह. आणि दोन्ही चिन्ह सारखेच आहेत. सारखे म्हणजेच संयोग चिन्ह हे एकदम छोटी डॅश असते आणि अपसरण चिन्ह हे थोडे मोठी डॅश असते. लक्षात ठेवायचे. जसे उदाहरणार्थ पाहू आपण, संयोग चिन्ह जर आपल्याला वापरायचे आहे तर कसे वापरायचे? दोन जोड शब्द असतात, जसे माता, माता संयोग चिन्ह द्यायचं आणि पिता. ठीक आहे, या दोन शब्दांना जोडणारा हा जो चिन्ह आहे याला म्हणतो आपण संयोग चिन्ह. तसेच न्याय, न्याय संयोग चिन्हाचं आणि अन्याय. ठीक आहे, हे दोन शब्द जोडले गेले या संयोग चिन्हामुळे. आणि जेव्हा वाक्य जोडले जाते, जेव्हा एक वाक्य जोडले जाते तेव्हा त्याला आपण म्हणतो अपसरण चिन्ह. आणि तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा स्वल्पविराम चिन्ह आणि त्यासमोर लिहा स्वल्पविराम, अपूर्ण विराम चिन्ह तुम्ही कमेंटमध्ये टाकून त्यासमोर लिहा अपूर्ण विराम चिन्ह, जेणेकरून तुम्हाला कमेंट करताना त्याचे पाठांतर स्मरण सुद्धा राहणार की आपण कमेंटमध्ये स्वल्पविराम अशा प्रकारे टाकले होते, जेणेकरून त्याला आपण लवकर ओळखू शकतो. ठीक आहे, तुम्ही चारही जर कमेंटमध्ये ठेव टाकले तर तुमच्या लक्षात राहणार. पुढचा प्रश्न, त्याची गोष्ट लिहून झाली, त्याची गोष्ट लिहून झाली या विधानातील प्रयोग ओळखा. ठीक आहे, तर या वाक्यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत नवीन कर्मणी, पुराण कर्मणी, समापन कर्मणी आणि शक्य कर्मणी. ठीक आहे, तर आता त्याची गोष्ट लिहून झाली या वाक्याचा प्रयोग कोणता आहे तर समापन कर्मणी. आता समापन कर्मणी म्हणजे काय हे तुम्हाला माहित असणे आवश्यक आहे. आधी कर्मणी म्हणजे काय लक्षात घ्या. पहा, या वाक्यामध्ये कर्मणी का आहे तर या वाक्यात क्रियापदाचे रूप हे कर्त्याच्या लिंग वचनानुसार बदलत नाही. ठीक आहे, आता ज्या वाक्यामध्ये क्रियापदाचे रूप हे कर्मानुसार बदलते आपण त्याला कर्मणी प्रयोग असे म्हणतो. ऑप्शन आता उदाहरण पाहू, पहा, त्याची गोष्ट लिहून झाली. ठीक आहे, वाक्यात कर्ता कोण आहे? त्याची, हा झाला कर्ता. कर्म काय आहे? गोष्ट. कर्म काय आहे? गोष्ट. ठीक आहे, आणि क्रियापद, क्रियापद काय आहे? लिहून.
लिहून झाली हे क्रियापद आहे. आता यामध्ये आपण कर्ता बदलून पाहू. त्याची गोष्ट आहे तर आपण तिची गोष्ट करू. तिची गोष्ट लिहून झाली, बदलले का? आपण लिंग बदलले पण क्रियापद बदलले का? नाही. आता आपण कर्म बदलून पाहू. गोष्ट या जागी आपण पुस्तक ठेवू, त्याची पुस्तक लिहून झाले. क्रियापद बदलले, कोणामुळे बदलले? कर्मामुळे. म्हणून काय झाला तो? कर्मणी. मग आता कर्मणीमध्ये जो समापन कर्मणी का आहे? तर झाली, पाहून झाली, करून झाले अशा क्रियापदाचा शेवट, ठीक आहे, लिहून झाली, करून झाली, पाहून झाले अशा क्रियापदाचा शेवट ज्या वाक्यामध्ये होतो त्या वाक्यामध्ये समापन कर्मणी प्रयोग असतो. ठीक आहे, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, ज्या वाक्यात एक उद्देश एक विधेय असते त्यास कोणते वाक्य म्हणतात? <clears throat> ज्या वाक्य ऑप्शन आहे संयुक्त वाक्य, केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि जोडयुक्त वाक्य. तर लक्षात घ्या, आधी उद्देश म्हणजे काय पहा. उद्देश म्हणजे काय? वाक्यात ज्याच्याबद्दल माहिती सांगितली जाते त्याला उद्देश असे म्हणतात. त्याला आपण कर्ता आणि कर्ताच्या बद्दल सांगितले, कर्ता किंवा कर्त्याची माहिती. तसेच विधेय म्हणजे काय? तर आपण तर माहिती आहे, आपण सरळ लिहू क्रियापद. विधेय म्हणजेच क्रियापद. ज्या वाक्यामध्ये एक कर्ता आणि एकच क्रियापद असते ते वाक्य काय असते? तर पर्याय क्रमांक दोन केवल वाक्य. ठीक आहे, जसे आता एक उदाहरण पाहू, सगळ्यात सोपं उदाहरण आहे, खूप वेळा पाहिलं असेल, राम आंबा खातो हे वाक्य आहे. वाक्यात क्रियापद खातो, कर्ता राम. वाक्यामध्ये एकच कर्ता एकच क्रियापद आहे, याला म्हणतो आपण केवल वाक्य. ठीक आहे, आणि केवल वाक्याच्या दृष्टीने एकाच क्रियेचा त्यामध्ये काय झाला पाहिजे? बोध झाला पाहिजे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, मला परीक्षेची भीती वाटते या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. ठीक आहे, या शब्दाला अधोरेखित केलेले होते. मला परीक्षेची भीती वाटते या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. ऑप्शन आहे सप्तमी, द्वितीया, चतुर्थी, षष्ठी. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी, षष्ठी. तुम्हाला माहित आहे शब्दाच्या शेवटी चा, ची, चे, चा जर लागलेला असेल तर त्याला म्हणतो आपण षष्ठी विभक्ती. ठीक आहे, शब्दाच्या शेवटी जर काही अक्षर लागलेलं असेल तर त्याला त्याला काय म्हणतो आपण? प्रत्यय. ठीक आहे, लक्षात ठेवायचे, मूळ शब्द काय आहे? परीक्षा, आणि त्याला प्रत्यय लागलेला आहे ची, म्हणून विभक्ती प्रत्यय हा होणार षष्ठी. शेवटचा प्रश्न मित्रांनो, बोकड बोकड या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द ओळखा आणि याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे, आपण डेली रोजच आपण यावर या अशा प्रश्नांवर एक ते दोन व्हिडिओ टाकणार आहे, जेणेकरून तुमचे सर्व टॉपिक्स क्लिअर होतील. आपण हळूहळू प्रश्नांची संख्या वाढवू. सुरुवात केली आहे वीस प्रश्नांपासून, आपण तीस, चाळीस, पन्नास आणि शेवटून शेवटून शंभर प्रश्न एकाच व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर नक्की आपल्या या चॅनलसोबत जोडून राहा. या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं उत्तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगू. तर मन लावून अभ्यास करा मित्रांनो, चांगली प्रॅक्टिस करा. धन्यवाद.